सांगोला तालुक्यातील पाचेगाव बुद्रुक येथील दुहेरी वृद्ध पती पत्नी खून प्रकरणाच्या तपासात सांगोला पोलिसांना यश. आरोपीला सांगोला पोलिसांनी केलं जेरबंद. रेशन कार्ड न दिल्याच्या कारणावरून पोटच्या मुलानेच आपल्या जन्मदात्या आईवडिलांचा गळा दाबून खून केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. सदरच्या या प्रकरणात मुलगा समाधान भीमराव कुंभार याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून रविवारी त्याला रात्री उशिरा अटक केल्याची माहिती सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी दिली आहे. याबाबत सांग सांगोला पोलिसांनी दिलेली माहिती अशी की समाधानला आपल्या मुलीचा जातीचा दाखला काढण्यासाठी रेशन कार्डची गरज होती. तो आई-वडिलांकडे मागील आठ ते दहा दिवसांपासून रेशन कार्ड मागत होता, परंतु आई-वडील ते त्यास देण्यास नकार देत होते. त्यामुळे समाधान त्यांच्यावर चिडून होता. त्याच दरम्यान एकोणतीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास गावात डीजेच्या आवाजात मिरवणूक सुरू होती. हीच संधी साधून समाधानने आई-वडिलांच्या घरी जाऊन चहा करत असलेल्या त्याच्या आई सुशीलाकडे रेशन कार्ड मागितलं. तिने सापडत नसल्याचं सांगताच तो स्वतः पेटीत तो शोधू लागला. त्यावेळी आईने त्याला नकार दिला. याच रागाच्या भरात समाधानने त्याच्या आईला गच्चीवर नेऊन गळा दाबून पुन्हा जिन्यावरून खाली ओढत आणून गळा आवळून खून केला. त्याच दरम्यान वडील भीमराव त्यास विरोध करू लागल्याने त्यांचाही गळा दाबून लोखंडी खुंटी गळ्यात आरपार घुसवून ठार केलं. ते ठार झाल्याची खात्री करून त्याने बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवून मिरवणुकीत तो सामील झाल्याची समाधानने कबुली दिली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस निरीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, मंगळवेढा पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, खाजा मुजावर, नारायण गोलेकर, अक्षय दळवी, गणेश कुलकर्णी यांनी केलेली आहे.